एक मोठी बातमी होती म्हणजे देशातल्या बारा राज्यात Special Intensive Revision म्हणजेच एस I आरची प्रक्रिया पार पाडली जाणार असल्याची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. या प्रक्रियेदरम्यान मतदार याद्यांची सविस्तर फेरपडताळणी केली जाणार आहे. या मतदार यादी तपासणी दरम्यान प्रत्येक घरात Booth Level Officer तीन वेळा जाणार आहेत. फक्त ही बारा राज्यच नव्हे तर आगामी काळात संपूर्ण देशात टप्प्याटप्प्याने एस I आरची प्रतिक्रिया प्रक्रिया राबवली जाईल आणि या संदर्भात निवडणूक आयोग सर्व राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्षांसोबत लवकरच एक बैठक घेणार असल्याचंही केंद्रीय निवडणूक आयोगानं या पत्रकार परिषदेत सांगितलंय. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. रामराजे, ही कोणती बारा राज्य आहेत ज्यामध्ये एस I आरची प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि अशी एक घोषणा करण्यात आलेली आहे की सर्व राजकीय राजकीय पक्षांशी या संदर्भात चर्चा केली जाणार आहे?
बिलकुल विनोद, खरं तर आज रात्री बारा वाजल्यापासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे आणि साधारणतः एकवीस वर्षापूर्वी ही प्रक्रिया झाली होती दोन हजार चारला आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसला ही प्रक्रिया पूर्ण होते. जे मृत झालेले आहेत त्यांची नावं काटली जाणार आहेत, जे अयोग्य आहेत, ज्यांची डबल ठिकाणी नावं आहेत त्यांचं पण नावं कापले जाणार आहेत, एकाच ठिकाणी नावं समाविष्ट केले जाणार आहेत आणि जे पात्र आहेत मतदार त्यांचं नाव समाविष्ट केलं जाणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे की विनोद आपला प्रश्न, बारा राज्य कोणती? तर बारा राज्यामध्ये सगळ्यात मोठं राज्य जे येते ते म्हणजे की उत्तर प्रदेश.
हम्म
पुढचे जे दोन वर्षामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये निवडणुका आहेत त्या सर्वच राज्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेश महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर राजस्थान हे महत्त्वाचं आहे, पश्चिम बंगाल सुद्धा महत्त्वाचं राज्य आहे, गुजरात महत्त्वाचं राज्य आहे, महाराष्ट्राच्या जवळचं गोवा याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे, छत्तीसगडचं आहे राज्य, मध्य प्रदेश सुद्धा राज्य आहे, केरळ, लक्षद्वीप आणि पॉंडिचेरी आणि तमिळनाडू असे हे संपूर्ण बारा राज्य आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की यामध्ये हिंदी बेल्ट ज्याला म्हटलं जातो, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड हा हिंदी बेल्ट आहे. या संपूर्ण हिंदी बेल्टमध्ये आता एस I आरची ही प्रक्रिया जी आहे ती सुरू केली जाणार आहे. आणि एस I आरचं महत्त्व यासाठी आहे कारण नवीन प्रकारे संपूर्ण मतदार याद्या ज्या आहेत त्या अद्ययावत केल्या जाणार आहेत आणि त्यामध्ये प्रतिनिधीमधून प्रतिनिधी म्हणून या सर्वच पक्षांना अपील केलेलं आहे की तुमचे सुद्धा एजंट जे असतील त्यांना पाठवा आणि या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यास सुद्धा सांगितलेलं आहे.
हम्म
परंतु विनोद, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आधार कार्डला सुद्धा लिंक असणार आहे आणि आधार कार्ड जे आहे ते या, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा रोल बजावणार आहे. जेव्हा पत्रकार परिषद सुरू होते तेव्हा काही प्रश्न सुद्धा उपस्थित करण्यात आले होते की जर प्रत्येकाचा डेटा आपल्याकडे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे रेशन कार्ड पासून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स आहेत, तरी सुद्धा मग आधार कार्ड का? तर हा युनिक आयडेंटिटी नंबर आहे आणि म्हणूनच आधार कार्ड जे आहे ते सुद्धा महत्त्वाचा या एस I आरच्या प्रक्रियेमध्ये रोल असणार आहे, कारण जेणेकरून कुठेतरी कॉपी याची होऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे. आता याचा परिणाम काय होणार आहे आपल्याला माहित आहे की राज्यामध्ये आताच आदित्य ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद आपल्या नेत्यांना वगैरे संबोधन केलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये तामिळनाडूमध्ये तर विरोध पहिल्यापासूनच होतोय. मग या संपूर्ण बारा राज्यामध्ये जो होणारा विरोध आहे तो निवडणूक आयोग कसा सोडवणार, केंद्र सरकार कसा सोडवणार, आव्हानात्मक असणार आहे.
अगदी राम, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण बघतोय की देशात बारा राज्यांमध्ये आता S I R प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि या प्रक्रियेच्या माध्यमातून मतदार याद्यांमध्ये नावं नावं वगळणं आणि नावं समाविष्ट करणं असा या प्रक्रियेचा यामध्ये समावेश असणार आहे. धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल.